महाराष्ट्र Anna baba kitchen आपले सहर्ष स्वागत. आज आपण बनवूया गुलाबजाम, ते बी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनं. आपण त्या साहित्य घेतलेले 3 किलो खवा, त्यासाठी लागणार आपल्याला तर 750 ग्रॅम मैदा, नंतर आपल्याला लागेल साखर. साखर आपण घेतली 6 किलो, 3 किलो मैदा 6 किलो. आता आपण पाक बनवूया. 6 किलो साखरेला आपल्याला 2 बादले पाणी टाकायचे. जर आपल्याला 1 किलो खव्याचे गुलाबजाम बनवायचे असले, 1 किलो खवा, 2 किलो साखर आणि 250 ग्राम मैदा. म्हणजे मैदा खवा अनुसार मैदा वापरायचा. जर लूज खवा असला तर 300 ग्रॅम, कडक खवा असला तर 200 ग्रॅम, हे थोडं नरम असला तर 250 ग्रॅम. तुम्ही तर दूध पावडर वापरू शकतात, आरोट पाव वापरू शकतात, पण आम्ही दूध पावडर वापरत नाही. का की आम्हाला लगेच आम्हाला ऑर्डरसाठी द्यावा लागतो. म्हणजे 24 तास चालणारा आयटम आहे. आणि खवा म्हणजे एकदम ओरिजिनल मावेचा खवा. तर आपण बनवूया आता गुलाबजाम. आता आपण गॅस पेटवून पाणी, आता आपण साखर टाकूया. तर तसंच आमचे मोठे बंधू हरिभक्तपरायण गजानन भाऊ सोनार हे आमच्या आज मला भेटासाठी आले. बाबा आमचे मोठे बंधू आले. दुधात शर्करा पडावी तसा आज योग आलेला आहे. काय जीवनात माणसाला गुरु पाहिजे. कबीर महाराज म्हणतात, गुरु बी न कोण बतावे बाट की उतरणं एम घाट. हे माझे मोठे बंधू आहे. तुम्हाला मागं दाखवली व्हिडिओ दाखवली, त्यांनी हजारो माणसं शिकवलेले वारकरी संप्रदायात वाऱ्या शिकवले, आम्हाला त्यांनी स्वतः वारी शिकवली. पण ते आज त्यांना थोडंसं पॅरालिसचं प्रॉब्लेम असल्यामुळं ते आज माझ्याकडे प्रथम आले. न सांगता आले. माझे आम भाग्य. रामकृष्ण आहे. आता आपण खव्याची मालिश करूया. आमच्या भाषेत म्हणतात खव्याला मळी लावूया. तर आपण खवा मळीसाठी घेतलेला आहे. तर आता आषाढ महिना लागेल आपल्याला, सगळ्यांना वेध लागतात पंढरपूरच्या वारीचे, म्हणजे आषाढी वारीचे. प्रत्येकाला असं होतं मी कधी पंढरपूरला जाईन, कधी पांडुरंगाला भेटेल, कधी संतांना भेटेल. हो, जी हुरहुर असते मनामध्ये माणसाच्या की खरंच पंढरपूरला आपण जावं, खरोखर जावं, माझ्या विठुरायाला पाहावं. हो, विठुराय कसा आपला राजेश कुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया असं रूप आहे. हो, तरी आपण या वारीला उत्सुक. मी तर आज माझे मोठे बंधू म्हणजे माझे गुरु आलेले, ते मी आज दोहा म्हणणार आहे हनुमान चालीसामधला.
श्री गुरुचरण सरोज रज, श्री गुरुचरण सरोज रज, निज मन मुकुरु सुधारी, बरनउँ रघुबीर विमल जसु दायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धि विद्या देऊ मोहे हरऊ कलेश विकार. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, पार्वती पते हर हर महादेव. जय नरहरी, रामकृष्ण हरी, जय हरी. दाखवा मैदा. मैदा मी घेतला आहे 750 ग्रॅम. मला एका आमच्या माऊलीने कमेंट केली होती की माऊली, तुम्ही पंढरपूरची वारी करता का नाही? त्यांना सांगू इच्छितो की माऊली, माझ्या गुरुनी, माझ्या मोठ्या भावानी मला 1996पासून मला वारी शिकवली. 1996पासून आजपर्यंत वारी करतो आहे. आमचं घराचं वारी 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 घराणं आहे. आमच्या आजोबापासून, वडिलापासून, बंधूपासून माझ्यापर्यंत. तर माझा मोठा मुलगा पुढे करणार आहे. माझा भाचाही माझ्या संग वारी करतो. आज जो कॅमेऱ्याच्या जो पडद्याच्या मागं आहे ते आमचे भाचे, जो नाव आहे नारायण चंद्रकांत थोरात. त्यांनी जेवढी सिस्टीम शिकवली आम्हाला, ते सुद्धा आमच्या संग लहान बालपणापासून वारी करतात. तर आपण आता आषाढीची वारी 6 तारखेला, तर आपण सगळ्या महाराष्ट्राने पंढरपुरात जाऊया आणि उठून आम्हाला जयघोष करूया, पांडुरंग हरी वासुदेव हरी. अनंत केशवा भेट झाली चाचणी आपली. आता तिला काही आपल्याला तार घ्यायची गरज नाही पडत. तिला अशी आली बा, असं बी आलं ना तर आपली झाली समजा. पहिले गोळा घ्यायचा, असा करायचा, असा दाबायचा, म्हणजे मग मध्ये पोकळ राहत नाही आणि तडा पडत नाही. नंतर मग अशी हळूहळू बारीक अशी गोळी तयार करायची छानपैकी. आता आपले गोळे झाले, आपण घाणा देऊया. पण हां, ज्यावेळेस तळताना तेल आपल्या गरम, जास्त गरम नको, कोमट तेल पाहिजे. कारण जास्त गरम तेल असलं तर गुलाबजाम काळे पडतात, आतून कच्चे राहतात. तर आपलं कोमल कोमल तेल वापरायचं आहे.
आता मी गॅस बंद केलेला आहे, मला बिगर गॅस तर चालणार मी आता. असं आपलं तळून झालेलं आहे. आपलं जास्त काळे नाही करायची, आपल्या असं गुलाबी कलर द्यायचा, गुलाबी कलर तोच गुलाबजाम. आता मला पाकात टाकू.
अरे हात घाल त्याला.
आंबे नाही आणले
आंबे नाही तर याला नाही दिले.
काय करायला?
चालू कोण बाय.
तळताना आपल्या गुलाबजाम नाही, कारण खाली बसला ना चिपकून जातो, मग काळा पडतो, डाग पडतो खाली त्याला. मग त्याला जाहीर त्याला आपल्या असं दाबत राहायचं, खाली वर खाली वर गुलाबजाम. मग
ताटच होतो आपण खाली. इथून बघायची मजा आहे.
15. ऊपर पाहते.
चालू आहे ना अजून, कर ना मग. हा, सगळं म्हणून झालेलं आहे. आता इथून आता व्हिडिओ घे, इथून काढून घे. तो टाइम दिला होता पप्पांनी.
का बरं? त्याला बनवायचं होतं.
तो बी ना, तो जरा मोठा मेकर आहे त्याच्यातला तो. मग करा इथून थोडं कर ना, असे हे करताय ते करताय म्हणून.